दिवसाढवळ्या सलूनमध्ये घुसले, सगळ्यांना बंदुकीच्या धाकावर ठेवलं. त्याने हात जोडले, मारू नका म्हणून विनवण्याही केल्या, पण त्याने डोक्यावर बंदुकीची नळी ठेवली आणि खेळ खल्लास. या देशात कायद्याचा धाक उरलाय का की गुन्हेगारांची मोगलाई सुरू आहे, असा विचार करायला भाग पाडणारी ही घटना आहे. दिल्लीच्या नजफगड परिसरातल्या एका सलूनमध्ये हा डबल मर्डरचा थरार घडला आहे. सोनू आणि आशिष अशी मृत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. दोघांचं वय तीसच्या आसपास असल्याचं सांगण्यात येत आहे. अवघ्या चौदा सेकंदाच्या या सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन लोक सलूनमध्ये घुसल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती सलूनमधील एका सीटच्या बाजूला खाली जमिनीवरच बसली आहे. या दरम्यान पिवळ्या रंगाची हुडी घातलेला एक हल्लेखोर सलूनमध्ये घुसतो, खाली बसलेल्या व्यक्तीच्या डोक्यावर बंदूक ठेवतो आणि त्याच्यावर गोळ्या झाडतो. गोळ्या झाडण्याआधी तो व्यक्ती हात जोडतो, जीवनदानाची भीक मागतो, पण त्या हल्लेखोरावर कुठलाच परिणाम होत नाही. व्हिडिओत एक महिलाही दिसते. ती महिला सुद्धा जीव वाचवून पळताना दिसते. व्यक्तिगत वादातून ही हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. पोलिसांनी गँग वॉरची देखील शक्यता नाकारली नाहीये. आरोपींना पकडण्यासाठी दिल्ली पोलिसांनी तीन टीम बनवल्या असून आरोपींचा शोध आता युद्धपातळीवर पोलिसांकडून सुरू आहे. या डबल मर्डरच्या थरारने दिल्ली पुन्हा एकदा हादरली आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी आता जोर धरते. Bureau report, Saam T V news, Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.